श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये लग्नाची जी मोठी ऑर्डर होती ती थोडीफार पूर्ण झालेली आहे. थोडीफार म्हणजे नवरीची सगळी ब्लाऊज तयार झालेली आहेत आणि नवरीच्या आईची जी ब्लाऊज होती त्यातली थोडी शिवलेली आहेत आणि 4 शिल्लक राखलेली आहेत, कारण ती नंतर द्यायची आहेत. तर बघा, जी ब्लाऊज तयार झालेली आहे त्याच्या काय डिझाईन बनवलेली आहे आणि कोणत्या ब्लाऊजला किती शिलाई घेतलेली आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच तुमच्या एरियामध्ये किती शिलाई घेतात हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी जी शिलाई घेतलेली आहे ती जास्त आहे की कमी आहे हे देखील मला सांगायला विसरू नका. तर चला आता व्हिडिओ पाहूया. तर हे बघा, नवरीचं पहिलं ब्लाऊज आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हे आणि पाठीमागे बघा बोट नेक डिझाईन खूप छान अशी बनवलेली आहे आणि इथे छोटंसं गोल्डन बटन देखील लावलेलं आहे. त्यांनी ही डिझाईन सांगितली होती करायला. आणि स्लीव्ज बघा, फुग्याची बाही बनवलेली आहे. तर खूप छान असे ब्लाऊज दिसत आहे. पुढच्या साईडला देखील पाहू शकता तुम्ही. आणि ह्या ब्लाऊजला मी शिलाई, तर या ब्लाऊजची शिलाई मी 350 रुपये घेतलेली आहे. तर योग्य आहे का मला नक्की सांगा. त्यानंतर हे देखील ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे बघा, बॉटल ग्रीन कलर आहे आणि याला अशा पद्धतीची ही डिझाईन बनवलेली आहे, त्रिकोण करून लावलेली आहेत आणि ही न्यू बाही आहे. तर बघा, छोटीशीच बाही आहे पण अशा
क्लायंटने त्यामुळे केलेली आहे.
तर ह्या ब्लाऊजला बघा, जे आपले मोती कट केलेले अर्धे मोती असतात त्या पद्धतीचे मोती मी बॅकला डिझाईनसाठी लावलेले आहेत आणि ते खूप छान देखील दिसत आहे.
पद्धतीने करायला सांगितली होती. तर हे सुद्धा ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊजच आहे. तर याला देखील मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे बघा, 3 नंबरचं ब्लाऊज आहे. तर हे देखील खूप छान असं नॉट वगैरे तयार केलेले आहेत आणि इथे बघा असं पॅचेस लावलेले आहेत. तर या ब्लाऊजला मी 375 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बाही बघू शकता तुम्ही, छोटासा जो वर पफ असतो तशी पफ बाही बनवलेली आहे. तर खूप छान असं हे ब्लाऊज झालं होतं आणि आता तुम्हाला फोनमध्ये कसं दिसतंय माहीत नाही, पण इतकं सुंदर डिझाईन दिसत होती. तर नवरीला देखील हे खूपच आवडलेलं आहे सगळ्या ब्लाऊजमध्ये. तर खूप छान झालेलं आहे हे ब्लाऊज. आणि तुम्हाला हे ब्लाऊज कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर छोटे छोटे इथं पॅच देखील लावलेले आहेत, त्यामुळे देखील याला खूप छान असा लुक आलेला आहे. त्यानंतरचं हे नवरीचं लास्टचं ब्लाऊज आहे बघा. तर हे शालूवरील ब्लाऊज आहे. तर याला बाहीला अशा पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे आणि पाठीमागे बघा ही डिझाईन बनवलेली आहे. तर ही नवरीनंच पाठवली होती सेम अशी बनवा म्हणून बाहीची आणि बॅकची, त्यामुळे सेम बनवलेली आहे. तर याला मी 300 रुपये शिलाई घेतलेली आहे.
आणि या ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये मध्ये मध्ये मी गोल्डनचे मणी लावलेले आहेत, त्यामुळे याला खूप छान असा लुक आलेला आहे. तर हे देखील ब्लाऊज फ्रंट साईडला प्रिन्सेस कट ब्लाऊजच बनवलेला आहे. त्यानंतर हे बघा, हे नवरीच्या आईचं ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीची डिझाईन त्यांनी पाठवली होती. तर कापडीच असे लटकन बनवलेले आहेत दोन दोन आणि पॅच वगैरे लावलेला आहे. तर बाही सिंपल आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजला मी 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज बघा, हे देखील कटोरी ब्लाऊज आहे आणि हे नवरीच्या आईचंच ब्लाऊज आहे. तर सिंपल आहे, बॅकला गोल गळा बनवलेला आहे आणि बाही देखील सिंपल आहे. तर याला मी फक्त 170 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे आणखीन एक कटोरी ब्लाऊजच आहे. तर ह्याच्या पाठीमागे बघा अशा पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे आणि 3 असे पॅच लावलेले आहेत आणि कापडीच असे 3 3 6 लटकन बनलेले आहेत त्याला लेस लावून. तर ह्या ब्लाऊजला मी 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज देखील खूप छान झालेलं आहे. त्यानंतरचं हे ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, हे देखील सिंपल गोलगळा आहे, फक्त नॉट लावलेले आहेत आणि कापडी नॉट बनवलेले आहेत. तर हे कटोरी ब्लाऊज आहे नवरीच्या आईचं. तर या ब्लाऊजची मी 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे पण ब्लाऊज बघा, कटोरी ब्लाऊज आहे, पाठीमागं गोलगळा आहे. तर याला फक्त नॉट लावलेले आहेत आणि सिंपलच लटकन बनवलेले आहेत, त्यामुळे याची मी 190 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बघा, ही इतकी ब्लाऊज मी तयार केलेली आहेत आणि नवरीच्या आजीची सुद्धा ब्लाऊज होती, पण ती काय दाखवली नाही कारण ती सिंपल होती 4 टकची. तर तुमच्या एरियामध्ये ह्याची शिलाई इतकीच आहे का हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी जास्त घेतली की कमी घेतली हे देखील सांगा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.